नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कठोर कारवाईसाठी पाठपुरावा करणारे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुरेश धस यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याशी धस यांचे जवळचे संबंध असल्याचं अधोरेखित करत धस यांच्या आशीर्वादानेच खोक्या बेकायदेशीर कामं करत होता, असा आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. सुरेश धस आणि सतीश उर्फ खोक्याचे जवळचे संबंध आहेत. सुरेश धस यांच्या आशीर्वादानेच खोक्याकडून हरण, काळवीट आणि मोराची तस्करी सुरू होती. त्यामुळे या प्रकरणात SIT स्थापन करून चौकशी केली जावी, अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुरेश धसांचा राजीनामा घेणे गरजेचे आहे. तसेच सुरेश धस आणि खोक्या भोसले यांची नार्को टेस्ट करावी, जेणेकरून यातील दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असंही वाघमारे यांनी म्हटलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने सुरेश धस यांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. आपले कारनामे खोक्याने बाहेर काढू नये यासाठी सुरेश धस यांनी त्याच्या कुटुंबाची भेट घेतली. मात्र धसांची नार्को टेस्ट करून राजीनामा घ्यावा, अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. मागील आठवड्यात खोक्याला अटक झाल्यानंतर सुरेश धस यांनी त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून वास्तव्यास असणाऱ्या ग्लास हाऊसवर वन विभागाने कारवाई केली आहे. यानंतर काही अज्ञातांनी हा परिसर पेटवून देण्याचा प्रयत्न देखील केला. सदरील घटना घडल्यानंतर सुरेश धस यांनी भोसले कुटुंबाची भेट घेत वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढल्याचं दिसून आलं होतं. वन विभागाने हे घर कोणत्या नियमाने पाडले त्याचे उत्तर मिळणे गरजेचं असल्याचं धस यांनी म्हटलं आहे. दरम्यान सतीश भोसले एवढा मोठा नाही जेवढा मोठा करून त्याला दाखवलं गेलं. त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल असून तो अटकेतही आहे. मात्र वन विभागाने कोणतीही नोटीस न देता त्याचे घर पाडण्याचा हा नियम कोणता, असा सवाल सुरेश धस यांनी यावेळी उपस्थित केला आहे.